भिवंडी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असतानाच पोलीस उपायुक्त शशिकांत बोराडे यांनी सर्व पोलीस ठाण्यातील अधिकारी यांना हद्दीत गुन्हेगारीला प्रतिबंध व्हावा यासाठी सतर्क राहुल दिवस रात्र गस्त घालण्याचे आदेश दिलेत शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अशोकनगर येथील मंदिरामध्ये सव्वीस जुलै रोजी पहाटे चारच्या सुमारास मंदिराचा दरवाजा तोडून मंदिरातील एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीच्या मंदिरातील चांदी पितळ्याचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते याबाबत शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये शांतीनगर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा चेहरा निष्पन्न करून मिळालेल्या गुप्त माहितीमार्फत साकीब उर्फ सलमान अख्तार याला शिताफीनं ताब्यात घेऊन कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडून मंदिरातील चोरीला गेलेले एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये हस्तगत करण्यात आले शांतीनगर पोलिसांना हे यश आलेलं असून त्यांचं कौतुक होत शांतीनगर पोलिस हद्दीमध्ये अशोकनगर मध्ये एक जैन मंदिर आहे दोन दिवसापूर्वी पंचवीस तारखेला रात्री या जैन मंदिर मध्ये चोरी झाली होती सकाळीच गुन्हा दाखल झाला त्यानंतर आमच्या तपास पथकाचे एपीआय गायकर आणि त्यांची टीम यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि घटनास्थळावर उपलब्ध असलेले सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले त्यामध्ये एक फुटेज मिळालं संशयिताचा चेहरा दिसत होता त्यामध्ये त्याप्रमाणे गुप्त बातमीदारांना माहिती देऊन त्याची ओळख पटवण्यात आली आणि जशी आरोपीची ओळख पटली त्याबरोबर आमच्या टीमने आरोपीचा शोध घेऊन त्याला तात्काळ अटक केली आणि या आरोपीच्या ताब्यामध्ये जवळपास एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचे जे मंदिरामधील साहित्य आहे त्यामध्ये चांदी पितळ तांब्याचे भांडी आहेत व इतर दागिने वगैरे आहेत हे सर्व हस्तगत करण्यात आलेले आहेत या आरोपीविरुद्ध यापूर्वी देखील शांतीनगर पोलिस आणि पडगाव पोलिसला दोन मंदिर चोरीचे गुन्हे दाखल आहेत त्याचबरोबर याच्याविरुद्ध उत्तर प्रदेश येथे खुनाचा गुन्हा दाखल आहे মনোহর পাটোলে স্টার মহারাষ্ট্র ন্যুজ ঠানে